माणसांना बाळ होतात, कुत्र्यांना व मांजरांना पिल्ले होतात. पक्ष्यांसारखे काही प्राणी अंडी घालतात. झाडांचेही तसेच आहे. जर एखादे झाड लावायचे असेल तर पूर्वी केव्हातरी लावलेल्या झाडाचे बी पेरूनच ते लावता येईल, हे आपल्या सर्वांनाच माहीत आहे. या सर्वांची सुरुवात कुठे झाली, हे प्राणी सर्वप्रथम कसे अस्तित्वात आले, यात काही फार मोठे रहस्य आहे का? पण याहूनही लहान अशा असंख्य कीटकांचे काय? असे प्रश्न आधुनिक काळापूर्वी लोकांना वाटतच नव्हते. आधीच्या काळात अनेक वेळा मांस खराब होऊन सडत असे. अशा वेळी अळ्यांसारखे किडे मांसात दिसू लागत. खराब झालेल्या मांसातून जिवंत अळ्या निर्माण झाल्या असाव्यात. मग जीवित नसलेल्या वस्तूतून सजीवांची आपोआप निर्मिती होत असे असेच वाटे. अळ्या जर अशा निर्माण होत असतील तर मग योग्य वातावरण मिळाल्यास इतर जीवांची देखील अशीच निर्मिती होत असेल का? निर्जीवातून सजीवांची अशी निर्मिती होणे याला स्वयंनिर्मिती किंवा स्पॉन्टेनियस जनरेशन असे म्हणतात. म्हणजे इतर कोणाच्याही मदतीशिवाय आपोआप निर्मिती होणे. प्राचीन काळी खरोखरच स्वयंनिर्मिती होते असे विद्वान मानत असत. 1668 साली फ्रान्सिस्को रेडी या इटालियन डॉक्टरने हा सिद्धांत पडताळून पाहणे गरजेचे आहे असा विचार केला. खराब झालेल्या मांसात लहान अशा जिवंत कीटकांनी अंडी घातली नसतील कशावरून? म्हणून मग रेड्डीने दोन भांड्यात मांस ठेवले. यापैकी एका भांड्याचे झाकण घट्ट बंद केले, म्हणजे त्यात बाहेरून काहीच आत जाऊ शकणार नाही, आणि दुसरे भांडे त्याने उघडे ठेवले, म्हणजे माशा त्यावर घोंगावतील व त्यावर बसतीलही. काही दिवसांनी उघड्या भांड्यातील मांस कुजून त्याला दुर्गंधी येऊ लागली व त्यात अळ्या वळवळताना दिसू लागल्या. रेडीने जेव्हा बंद भांडी उघडली तेव्हा त्यातील मांसही कुजून त्याला दुर्गंधी येत होती, पण त्यात अळ्या मात्र नव्हत्या. आता निष्कर्ष स्पष्टच होता. माशांनी घातलेल्या अंडातूनच अळ्या आल्या होत्या. निर्जीव रसातून सूक्ष्मजीवांची निर्मिती झाली असेल की आणखी काही घडले असेल. कदाचित हवेत असंख्य सूक्ष्मजीव सर्वत्र तरंगत असतील, त्यातील काही रसात पडले असतील आणि त्यांची संख्या त्यात वाढली असेल. हा विचार पडताळून पाहण्यासाठी जॉन टी निडहॅम या इंग्रज शास्त्रज्ञाने ताजे मांस घेऊन परत पहिल्यापासून सुरुवात केली. त्यात असलेले सूक्ष्मजीव नष्ट करण्यासाठी त्याने ते प्रथम एका भांड्यात उकळले. त्यानंतर हा रस गरम असतानाच त्याने तो सीलबंद केला. काही दिवसांनी ते भांडे उघडून त्यातील रस सूक्ष्मदर्शक यंत्राखाली पाहिला असता त्यात भरपूर सूक्ष्मजीव असल्याचे त्याला दिसून आले. म्हणजे स्वयंस्फूर्त निर्मिती झाली असे त्याने जाहीर करून टाकले, कारण भांडे सीलबंद केल्यावर त्यात काहीच पडणे शक्य नव्हते. परंतु लाझारो स्प्लान्झानी या इटालियन शास्त्रज्ञाला मात्र हे पटले नव्हते.
1768 साली स्प्लान्झानीने हाच प्रयोग परत एकदा करून पाहिला, पण यावेळी त्याने तो रस अर्ध्या तासाहून अधिक उकळला. त्यानंतर त्याने भांडे सीलबंद केले. ही भांडी कितीही दिवस ठेवली तरी ती उघडल्यावर त्यात सूक्ष्मजीव आढळत नव्हते. हवेत सूक्ष्मजीव तरंगत असतात व त्यामुळेच रसात सूक्ष्म किडे निर्माण होतात, या आपल्या मतावर स्प्लान्झानी ठाम होता. स्प्लान्झानीने सूक्ष्मदर्शक यंत्राखाली या सूक्ष्मजीवांचे निरीक्षण केले असता एका जीवाणूचे विभाजन होऊन त्यातून दोन जीवाणू निर्माण झालेले त्याला दिसले. यात अंडी नव्हती. या सूक्ष्मजीवांचे केवळ विभाजन होते व त्यातूनच त्यांची संख्या वाढत होती. हवेत खरोखरच सूक्ष्मजीवाणू कायम तरंगत असतात का, या विचाराने थिओडोर श्वान या जर्मन शास्त्रज्ञाने 1836 साली याची चाचणी केली. स्प्लान्झानीप्रमाणेच त्यानेही रस उकळला, पण त्याने भांडे सीलबंद केले नाही. त्याऐवजी त्याने उघड्या हवेत ठेवले. मात्र जीवाणू मरून जातील इतक्या प्रमाणात भांड्यांकडे येणारा हवेचा प्रवाह त्याने तापवला. त्या रसात सूक्ष्मजीव निर्माण झाले नाहीत. उच्च तापमानात ते नष्ट होत असेल, म्हणून मग निर्जीव रसात सूक्ष्मजीव निर्माण होऊ शकत नसतील हे पडताळून पाहण्यासाठी लुई पाश्चर या फ्रेंच रसायनशास्त्रज्ञाने 1860 साली एक नवाच प्रयोग करून पाहिला. सर्व जीवाणू मरून जाईपर्यंत त्याने रस उकळला. त्यानंतर त्याने तो एका लांब मानेच्या भांड्यात ठेवला. भांड्याची उंच मान हवेत थोडी वर गेल्यावर ती एका बाजूला खाली वाकवली व परत वर नेली, म्हणजे इंग्रजी एस हे अक्षर आडवे केल्यावर दिसेल तशी ही नळी झाली. असे केल्यामुळे फक्त हवाच आत आली, हवेतील धूळ बाहेरच्या बाजूला वाकलेल्या नळीतच अडकून राहिली. हवेतील सूक्ष्मजीवाणू धुळीच्या कणांना चिकटले असणार, म्हणून तेही बाहेरच अडकून राहतील असा पाश्चरचा कयास होता. नेमके तसेच झाले आणि रसात सूक्ष्मजीव निर्माण झाले नाहीत. पण पाश्चरने ही काचेची नळी तोडून टाकल्यावर मात्र त्यात हवा आणि धूळ रसात शिरले आणि त्यात सूक्ष्मजीव लगेच तयार होऊ लागले. पाश्चरच्या प्रयोगानंतर स्वयंनिर्मितीचा सिद्धांत निकालात काढण्यात आला आणि जीवनापासूनच जीवनाची निर्मिती होते हा नियम सर्व शास्त्रज्ञांनी मान्य केला.